अण्णा थोडी हवा भरून आण बाबा चाकात येताना. काय भरून आण, नाही तर लय हाणून घरी आल्यावर ती दप्तराचा बंद लुमतोय तो, गाडीची चाकाची लय हवा गेली या. ध्यान करून भरून आण. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाडाच्या पाल्याने ते नको केलं, किती वेळा पडायचं आहे काय जण चाललं तरी. पालाच पाला. बापूंची चालली आंघोळ.
त्यांना चप्या बरे हो.
चुलीला जाळ लावलाय, पान तापत पोरं गेली शाळेत. बापू तुम्हाला चहा प्या बोला ते तात्या मग ते ह्यांना लावून द्या चहा प्यायला. त्या काय म्हणतात त्या ह्यांना, त्यांना त्याला. तिची भाजी करायची, भेंडी चिरली मस्तपैकी. बापू आलं काय म्हणतात बघू. चल भेटाय. गेलं दूध घालाय गेलं परत तो का त्या झाडाच्या जाळ फुगती मी. 9 वाजले, जेवाय स्वयंपाक उरकायचाय. अहो ती जेवल्यात आत्या सकाळी जेवून गेलत तुम्हाला आणायला.
ते गोटन त्यात कशाला बा.
Angel One app is built for traders.
चंगया बोले कू.
हो की हो हो. अहो ते वायरल मागणं येऊन झाला, तुमचं काय? होय अण्णा, पप्पाचं काय, पप्पाचं काय करायचं तूच सांग आता.
दल हालन राजा बोल. काय करायचं आता?
तसं काम आहे ना,
पप्पाला लय मोकार हिडीव काढावं लागतील.
लय काढा की मग. आम्ही तुम्हाला मोकळं सोडले की व्हिडिओ वरच निसतं, तर तुम्ही व्हिडिओ काढा नाही. माणसं मला कमेंट करायला लावले, रवी भाऊ 8 दिवस झालं कुठं गेल्या तर
काय
कुठं.
का मग तसं करतो काय नाही तिथं आल्यावर.
<laughs> त्यांनाच माहिती आत्या काय होतंय ती, सांगा माहिती त्यांना.
चंगया बोले कू.
हो बोल की. कसं चाललंय? भेंडी चपाती रातची राहून द्या हो तुमचं ते, जाऊन द्या.
चंगळ्या अन्न चंगळ्याची फिलिंग सांग. हा
सगळ्यांनी या जेवण करायला. उन्हाचा कार झालाय, 12 वाजल्यात
CHA हा
चंगळ्या ना.
आणि सकाळ धरून व्हिडिओ काढायला टायमिंग मिळाला नाही, त्यामुळं आता
चंगळ्या
CHNGL
काढते या.
CHAN हा.
GL.
तू फक्त चंगळ्या लिहून दाव, बाकी काहीच करू नको.
होय वा, तुम्ही जेवलाय का सकाळी?
जेवलो की.
मग आता आता थोडं जेवा की.
चंगळ्याचं एक गाणं आलंय नवीन, ती गाणं हे करत होतो.
तुम्हाला विचारलं होतं का मी कोणाचं गाणं आलंय ते?
काय की उलशी नादवाग.
चंगळ्याचं गाणं
म्हणजे ते स्वतः गायलंय का?
ए
त्याचं पण नाही जेवलं आहे, जेवलं आहे.
कोणी गायलंय? होय
अन्य नाही तुला लिहिता येणार, अन्याला चंगळ्या लिहिता येणार साधं चंगळ्या.
टोको असं डोकं हलावलं ना त्यांनी सकाळ असं वाटतंय ना ह्यांना दरू दरू हाणावं नुसतं.
का
दोन चार शब्द चांगलं बोलावतं काय नाही तसलं काय नाही तीच उग.
जमलं का अन्याला चंगळ्या?
हो जमलं.
आता नाव असलं LYJ काय ते त्यात नाव
याडत लागले त्या इंस्टाग्रामवर.
चंगळ्या बोले कू.
आलं का?
तो माणूस इकडे काय बोलतो त्याकडे ध्यान आहे का?
हा तेच स्पेलिंग आहे पप्पा.
अरे
काय खरं नाही, लय अवघड आहे. या सगळेजण जेवण करायला.
चंगळ्या बोले मित्रांनो कू.
सगळं काम आवरलंय आणि आता जेवायचं डोकं इतरायत राहिले. परत ना आणि सारवून काढलं, सारवून काढल्यावर जेवण करायला आलो. लय उशीर झाला म्हणजे पार 12 वाजून गेला. तर व्हिडिओला तर म्हणताय ना आज रेश्माताई कसं काय व्हिडिओ नाही सकाळपासून, लक्षातच नाही व्हिडिओचं. ह्यांना टाकायला लावला होता, ह्यांनी टाकलाच नाही. ह्यांनी तुमच्या ह्याच्यावर टाकलाय.
हा मग ती खवायती तर माझं तिचा हिडिओ काढला, पण विषय काय असतो ती खवायती परत मला तुमच्या व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही अशी.
टाकले असते नादात.
होय शपथ,
लबाड तर किती बोलतो रे
किती खोटं बोलत आता तुम्ही सांगा.
आणि मग तो म्हणले लय भारी बोललो होतो त्याच्यात सकाळी.
कवा मग.
म्हणलं रेश्मा तुझ्या ह्याच्या व्हिडिओ सोडतो, तुझ्या मोबाईल मध्ये चांगलं दिसाना.
चुकून मग चॅनलच बदलला नाही, चुकून गेला माझ्या, मी काय करू?
मग मला सांगायचं होतं कोणी.
तसं नसतंय. बरं जाऊ दे, मी जातो आता.
झोपायचा टायमिंग झालाय ना तुमचा, जावा.
चंगळ्या बोले कुहू.
हो जा,
चंगळ्या कोणा कोणाला माहिती आहे?
मला नाही माहिती.
चंगळ्या चंगळ्या कोणा कोणाला माहित झाला?
येडं नाही तर चेन नाही, एकाचा म्हणजे एकाचा नाद लागलेला असतो सारखा. या सगळ्यांनी असं हवेशीर हे कराय. मोबाईल तर लागला गुता, इतकं टेम्परेचर आहे, इतकं टेम्परेचर आहे, काय विचारायचंच काम नाही.
माझं होत आलं.
असू द्या, बाय सगळ्यांना.